नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. राजकारणामध्ये वाऱ्याची दिशा कधी बदलेल सांगता येत नाही, परंतु वाऱ्याची दिशा बदलते असे संकेत मिळू लागलेले आहेत. चीनमध्ये शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनची बैठक झाली आणि याच्यानंतर अमेरिका थोडी नरमल्यासारखी दिसते. Trump प्रशासनातले नेते आणि अधिकारी अजूनही भारताच्या विरोधात चढ्या आवाजात दमबाजी करताना दिसत आहेत, परंतु स्वतः राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांचा सूर मवाळ झाल्यासारखा दिसतोय. गेला बराच काळ ही शाब्दिक हाणामारी सुरू आहे. अनेकदा Trump सुद्धा भारताच्या वाकड्यात शिरले, परंतु पंतप्रधान Narendra Modi यांनी त्याला कधीही थेट उत्तर दिलं नाही. आता Donald Trump यांनी भारताबाबत, Narendra Modi यांच्याबाबत साखर पेरणी केलेली आहे आणि मोदींनी सुद्धा गोड गोड शब्दामध्ये त्याचं प्रत्युत्तर दिलेलं आहे. हे जे काय घडतंय ते अपेक्षित होतं, परंतु हे जे काही घडतंय त्याची कारणं थोडी वेगळी आहेत. राष्ट्राध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर Donald Trump यांनी सगळ्या जगामध्ये वादळ निर्माण केलं, परंतु ते Trump आता थोडेसे थंड पडलेले दिसतात, किमान भारताच्या बाबतीत तरी. Narendra Modi हे आपले मित्र आहेत, ते ग्रेट प्राईम मिनिस्टर आहेत, याची पुन्हा एकदा Donald Trump यांना आठवण झालेली दिसते. अमेरिका आणि भारताचं जे काही नातं आहे ते विशेष आहे, स्पेशल आहे असेही ते म्हणालेले आहेत. आणि Donald Trump यांनी म्हटलंय की भारत आणि अमेरिकेच्या नात्याबाबत चिंता करण्याचं काहीही कारण नाही आहे. Trump जेव्हा प्रचंड चिडतात, Trump जेव्हा आनंदी होतात, Trump जेव्हा एखाद्यावर प्रचंड खुश होतात तेव्हा ते ट्रूथ सोशलवर व्यक्त होत असतात. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या बैठकीनंतर Donald Trump यांनी ट्रूथ सोशलवर एक पोस्ट टाकली, त्याच्यामध्ये व्लादिमीर Putin, Xi Jinping आणि भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांचा फोटो टाकला होता आणि त्या फोटोखाली अशी कॅप्शन होती की बहुधा आपण भारत आणि रशियाला गमावलेलं आहे, हे दोन्ही देश चीनच्या अंधार जगामध्ये हरवलेले दिसतात. आणि त्याच्यानंतर त्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या की या तिघांच्या प्रदीर्घ आणि समृद्ध वाटचालीसाठी माझ्या शुभेच्छा आहेत. म्हणजे एखादा प्रियकर प्रेयसीसाठी कसे उसासे टाकतो त्या प्रकारचे उसासे Donald Trump या पोस्टमध्ये टाकतायत की काय असं दिसत होतं. याबाबत भारतातल्या एका पत्रकाराने Donald Trump यांना प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचं उत्तर देताना Donald Trump यांनी अक्षरशः पलटी मारली. भारताशी आपले संबंध विशेष आहेत आणि या संबंधाची चिंता करण्याचं कारण नाही आहे असं ते म्हणाले आणि Narendra Modi यांच्याबद्दल सुद्धा ते बरंच गोडगोड बोलले. Trump यांच्या प्रशासनातले अधिकारी, त्यांचे नेते रोज आचरटपणाचा नवा कळस घडवत होते, तोंडाळपणाची हद्द करत होते. त्या काळामध्ये हे घडताना दिसतंय. पीटर नवारो जे व्हाईट हाऊसचे वाणिज्य सल्लागार आहेत, त्यांनी एक जबरदस्त विधान केलं होतं. ते असं म्हणाले होते की भारत रशियाकडून जी तेल खरेदी करतोय त्याचा फायदा भारतातल्या ब्राह्मणांना होतोय. म्हणजे आचरटपणाचा कळस नेमका कसा असतो ते सांगणारं हे विधान आहे. हावर्ड लुटनिक जे अमेरिकेचे वाणिज्य मंत्री आहेत त्यांचं ताजं विधान, ते असं म्हणाले की दोन महिन्यामध्ये भारत अमेरिकेच्या समोर सरपटत येईल. म्हणजे सरपटत हा त्यांचा शब्द नाही आहे, परंतु त्यांच्या शब्दाचा भावार्थ हाच होता. दोन महिन्यानंतर भारत अमेरिकेच्या समोर सरपटत येईल, परंतु तेव्हा जो काही निर्णय घ्यायचा तो निर्णय Donald Trump हे घेतील.
राजकीय मुत्सद्यांची जी भाषा असते ती वेगळ्या प्रकारची भाषा असते. ते रोडशा भाषा वापरत नाहीत. त्यांचे शब्द अत्यंत तोलून मापून वापरलेले शब्द असतात. परंतु अमेरिकेचे जे अधिकारी आहेत, अमेरिकेचे जे मुत्सद्दी आहेत, अमेरिकेचे जे नेते आहेत, ते गेल्या काही दिवसामध्ये जी काही भाषा वापरतायत ती भाषा निश्चितपणे मुत्सद्यांची भाषा नाही आहे. खरं तर महासत्तेच्या अधिकाऱ्यांनी, नेत्यांनी आपले जे शब्द आहेत ते अत्यंत तोलून मापून वापरले पाहिजेत, वेगळ्या प्रकारची भाषा वापरली पाहिजे. त्या भाषेचा दर्जा अत्यंत उच्च असणं अपेक्षित आहे. परंतु मालकाला खुश करण्याचा जो व्हायरस आहे तो सगळ्या जगभरामध्ये पसरलेला आहे. प्रत्येकजण आपल्या मालकासारखं बोलायला लागतो, वागायला लागतो आणि अमेरिकेमध्ये जे अधिकारी आणि नेते आहेत ते सुद्धा Donald Trump यांच्या पावलावर पाऊल टाकून बोलत होते आणि त्याच्यामुळे त्यांची भाषा अत्यंत अचकट बिचकट अशा प्रकारची होती. मोदी माझे मित्र आहेत हे विधान Donald Trump यांनी काही पहिल्यांदा केलेलं नाही आहे. याच्यापूर्वी शंभर वेळा Donald Trump यांनी हे विधान केलेलं असेल, परंतु हे विधान केल्यानंतर प्रत्येक वेळा त्यांनी भारताला एक नवी धमकी दिलेली आहे. यावेळी मात्र धमकीचा लवलेशसुद्धा त्यांच्या बोलण्यामध्ये नव्हता. ते असं म्हणाले की भारताचे आणि अमेरिकेचे जे संबंध आहेत ते विशेष आहेत आणि या संबंधांबाबत चिंता करण्याचं कोणालाही कारण नाही आहे. आता ही चिंता नेमकी कोणाला होती? ज्या पत्रकाराने हा प्रश्न विचारला त्याला तर ही चिंता असण्याचं काही कारण नाही आहे. ही चिंता होती अमेरिकेच्या मुत्सद्यांना, अमेरिकेतल्या शहाण्या राजकीय नेत्यांना. सगळे Donald Trump यांना सल्ला देत होते की भारत हा आपला शत्रू नाही आहे, भारताशी संबंध बिघडू नका. भारताशी संबंध सुधारण्यासाठी गेली दोन अडीच दशकं अमेरिका आणि भारताच्या मुत्सद्यांनी, राजकीय नेत्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याच्यानंतर हे संबंध या पातळीवर आलेले आहेत. कमला हॅरिस हे सांगत होत्या, जॉन बोल्टन जे अमेरिकेचे माजी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत ते हेच सांगत होते, अर्थतज्ञ जेफ्री सॅक्स हेच सांगत होते. अनेक लोक अशी आहेत जे Donald Trump यांना सातत्याने सांगत होती की भारताशी संबंध ताणून धरू नका, हे संबंध अमेरिकेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. भारताशी संबंध ताणून धरू नका असा Trump यांना सल्ला देणाऱ्यांची जी संख्या आहे ती खूप मोठी आहे. ही मंडळी Trump यांना सातत्याने सांगत होती की आपला पंगा चीनशी आहे आणि आशियामध्ये जर चीनला बॅलन्स करायचं असेल तर भारत तुमच्यासोबत उभा असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु Trump मनावर घेत नव्हते. Trump यांनी ते मनावर घेतलेलं दिसतंय, परंतु ते Trump आहेत, आज एक बोलतील आणि उद्या एक बोलतील. परंतु एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, आजवर Trump यांनी जी जी विधानं केली त्या विधानांना Narendra Modi यांनी कोणत्याही प्रकारे प्रतिसाद दिला नाही आणि तो प्रतिसाद दिला नाही त्याचं कारण हे असण्याची शक्यता आहे, कारण मोदींना असं वाटलं असेल की ही प्रतिसाद देण्याची योग्य वेळ नाही आहे. जर Narendra Modi यांनी यावेळी Trump यांच्या विधानांना प्रतिसाद दिलेला आहे आणि अत्यंत सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे, तर एक गोष्ट निश्चित लक्षात घ्या, मोदींना लक्षात आलं असेल यही समय है सही समय है. Donald Trump यांच्या वक्तव्याचा व्हिडिओ ए एन I या वृत्तसंस्थेने एक्सवर पोस्ट केला होता.
Narendra Modi यांनी त्याच्यावर काही कॉमेंट टाकून तो रिपोस्ट केला आणि त्या रिपोस्टमध्ये Narendra Modi असं म्हणतात की Donald Trump जे काही बोलले त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद, मी त्यांच्या विधानांचे समर्थन करतो. अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये जागतिक स्तरावर जी भागीदारी आहे ती धोरणात्मक आहे, ती व्यापक आहे आणि ती भविष्याभिमुख आहे. आणि Narendra Modi यांनी Donald Trump यांचं जे म्हणणं आहे ते उचलून धरलेलं आहे, त्यांना धन्यवाद दिलेले आहेत आणि त्यांच्या विधानांचं समर्थन सुद्धा केलेलं दिसतं. आपल्याला माहिती आहे की गेला बराच काळ अमेरिका आणि भारत या दोन्ही देशांमध्ये वितंडवाद सुरू आहे. हा वितंडवाद टेरिफच्या मुद्द्यावरून सुरू आहे. हा वितंडवाद रशियाकडून भारत जी तेल खरेदी करतो त्या तेल खरेदीच्या मुद्द्यावरून सुरू आहे. अनेकदा Donald Trump यांनी भारताला थेट लक्ष्य केलं, Narendra Modi यांना लक्ष्य केलं, परंतु मोदी कधीही Donald Trump यांना उत्तर देण्याच्या भानगडीत पडले नाहीत. आज पहिल्यांदा Narendra Modi यांनी Donald Trump यांना उत्तर दिलेलं आहे आणि तेव्हा उत्तर दिलेलं आहे जेव्हा Donald Trump शंभर टक्के सकारात्मक होते, सकारात्मक होते भारताबाबत, सकारात्मक होते Narendra Modi यांच्याबाबत आणि तेव्हाच Narendra Modi यांनी Donald Trump यांना उत्तर दिलेलं आहे. मोदींना वाटलं यही समय है, सही समय है. त्याची कारणं अनेक असू शकतात. अमेरिकेमध्ये जो भारताचा दूतावास आहे त्याच्यामधून कदाचित भारताला फीडबॅक मिळाला असेल की ही योग्य वेळ आहे. कदाचित अमेरिकेमध्ये भारताचे जे मित्र आहेत त्यांच्याकडून हा फीडबॅक मिळाला असेल. कदाचित Trump प्रशासनामध्ये जे भारताचे मित्र आहेत, भारताचे जे हितचिंतक आहेत, ज्यांना असं वाटतं की दोन्ही देशांमध्ये संबंध चांगले निर्माण झाले पाहिजेत, त्या लोकांनी कदाचित आपल्या पी एम ओला, कदाचित थेट पंतप्रधानांना हा फीडबॅक दिला असेल आणि मोदींना सुद्धा वाटलं असेल की ही योग्य वेळ आहे आणि यावेळी Donald Trump जे काही म्हणालेले आहेत त्याला त्याचं तेवढंच सकारात्मक असं उत्तर दिलं पाहिजे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी आपल्याला सांगितलं की Trump नरमलेले आहेत, अमेरिका नरमलेली आहे, परंतु या नरमण्याची जी कारणं आहेत, Trump यांचा सूर मवाळ होण्याची जी कारणं आहेत ती वेगळी आहेत आणि कदाचित याचा संबंध भारताशी सुद्धा नाही आहे आणि अमेरिकेशी सुद्धा नाही आहे. आपल्याला महाभारत माहिती आहे, आपल्याला भगवद्गीता माहिती आहे. कुरुक्षेत्राच्या रणांगणामध्ये पांडवांचं आणि कौरवांचं सैन्य सज्ज झालं, कोणत्याही क्षणी लढाई सुरू होणार अशा प्रकारची परिस्थिती होती. परंतु भगवंत अर्जुनाला भगवद्गीता सांगत बसले, कारण अर्जुन गोंधळलेला होता, हाती शस्त्र धरायला तयार नव्हता. संपूर्ण भगवद्गीता भगवंतांनी अर्जुनाला सांगितली आणि त्याच्यानंतर अर्जुनाला भगवंत जे काय म्हणतायत ते पूर्णपणे पटलं सुद्धा, तरीसुद्धा अर्जुन हाती शस्त्र घ्यायला म्हणजे गांडीव हाती धरायला तयार नव्हता. अखेर भगवंतांनी त्याला विश्वरूप दर्शन दाखवलं आणि त्याच्यानंतर अर्जुनाच्या मनामध्ये जो संपूर्ण गोंधळ होता तो नष्ट झाला आणि अर्जुन लढायला सिद्ध झाला. हे सगळं सांगण्याची गरज अशासाठी आहे, अनेकदा तुम्हाला शहाणपण सांगून लक्षात येत नाही, परंतु जेव्हा तुम्हाला शक्तीचं दर्शन होतं तेव्हा मात्र तुमचं डोकं ठिकाणावर येतं आणि तुम्ही योग्य कृती करायला सज्ज होता. Donald Trump यांचं सुद्धा तसंच झालेलं आहे. याच्यामध्ये महाभारतातला फक्त विश्वरूप दर्शनाचा जो संदर्भ आहे तो लक्षात घ्या, शक्ती प्रदर्शनाचा जो संदर्भ आहे तो लक्षात घ्या, बाकी सगळे संदर्भ विसरून जा.
चीनने विक्टरी डे परेडचं आयोजन केलं होतं आणि या विक्टरी डे परेडमध्ये चीनने आपल्या शक्तीचं प्रदर्शन अमेरिकेला दाखवून दिलं. अमेरिकेमध्ये शंभर शहाणे Donald Trump यांना समजवण्याचा प्रयत्न करत होते की भारताशी पंगा घेऊ नका, भारताशी संबंध बिघडू नका, भारत आपला शत्रू नाहीये, आपला शत्रू चीन आहे. हे सांगून सांगून लोक थकले, परंतु Donald Trump यांचे डोळे उघडायला तयार नव्हते. परंतु अचानक चीनने विक्टरी डे परेडचं आयोजन केलं आणि आपल्या लष्करी सामर्थ्याचं दर्शन फक्त अमेरिकेला नाही सगळ्या जगाला घडवलं आणि त्याच्यानंतर Donald Trump यांचे डोळे खाडकन उघडले. आणि मला असं वाटतं की अमेरिकेचा हा जो नरमलेला सूर आहे, Donald Trump यांचा जो सूर मवाळ झालेला आहे, त्याचं कारण भारत आणि अमेरिका नसून ते खरं कारण चीन आहे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चीनमध्ये जे विक्टरी डे परेडचं आयोजन करण्यात आलं होतं त्यामध्ये जगभरातले नेते तर उपस्थित होतेच, पंचवीस देशांचे नेते या परेडसाठी उपस्थित होते. परंतु चीनने आपल्या लष्करी सामर्थ्याचं जे काही प्रदर्शन केलं त्या प्रदर्शनाची दखल सगळ्या जगाने घेतली. किंबहुना सगळ्या जगाने दखल घ्यावी म्हणूनच चीनने हे जबरदस्त शक्ती प्रदर्शन केलं होतं. या परेडसाठी चीनने जे बजेट दिलं होतं ते ऐकून तुमचे कान उभे राहतील. पाच अब्ज डॉलर या परेडसाठी चीनने खर्च केलेले आहेत. या विक्टरी डे परेडच्या निमित्ताने चीनने आपलं लष्करी सामर्थ्य, आपलं तंत्रज्ञानाचं सामर्थ्य सगळ्या जगाला दाखवून दिलेलं आहे. याच्यामध्ये चीनने आपली जी ताकद दाखवली आहे त्याच्यामुळे जग थक्क झालेलं आहे. चीनने आपली हायपरसोनिक मिसाईल दाखवली, चीनने आपली इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल दाखवली. D F sixty one, D F five C ही जी मिसाईल्स आहेत त्याची जी रेंज आहे ती साडेबारा हजार किलोमीटर ते वीस हजार किलोमीटर इतकी प्रचंड आहे. म्हणजे अमेरिकासुद्धा आपल्या टप्प्यात आहे हे चीनने दाखवून दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे अमेरिकेमध्ये जे विश्लेषक आहेत ते चिंतेत आहेत. ब्रॅडली बोमन हे जे युद्ध विश्लेषक आहेत त्यांनी न्यूयॉर्क टाइम्समध्ये एक सविस्तर लेख लिहिलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे जे लष्करी सामर्थ्याचं प्रदर्शन चीनने केलेलं आहे ते चिंताजनक आहे आणि याचा जो धोका आहे तो थेट अमेरिकेला आहे. ब्रॅडली बोमन या लेखामध्ये म्हणतात की चीनने एका बाजूने संरक्षण खर्चामध्ये प्रचंड वाढ केलेली आहे, परंतु अमेरिका मात्र संरक्षणासाठी जे संशोधन केलं जातं म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट हा जो विषय आहे त्याच्यासाठी अमेरिकेने जो खर्च आहे तो गेल्या काही काळामध्ये कमी केलेला आहे आणि हा खर्च सातत्याने वाढवण्याची गरज आहे. अमेरिकेने नवी नवी संरक्षण सामुग्री सिद्ध करण्याची गरज आहे. अमेरिकेने आपल्या संरक्षण क्षेत्राचा जो व्याप आहे त्याचा विस्तार करण्याची गरज आहे. आणि त्यावेळी हे ब्रॅडली बोमन हे सुद्धा अमेरिकेला सांगतात की तुमचे जे भागीदार आहेत, सामरिक भागीदार, त्यांच्याकडे सुद्धा लक्ष द्या. त्यांनी अमेरिकेचे जे भागीदार आहेत त्यांची नावं घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये भारताचं सुद्धा नाव आहे. जेव्हा चीनचा विषय येईल आशियामध्ये तेव्हा भारताचा विषय कोणालाही टाळता येणार नाही आहे. आणि ब्रॅडली बोमन यांनी या परेडच्या निमित्ताने पुन्हा एकदा Trump यांना भारताची आठवण करून दिलेली आहे. विक्टरी डे परेडबद्दल न्यूयॉर्क टाइम्समध्ये ब्रॅडली बॉमन यांचा जसा लेख प्रसिद्ध झालेला आहे तशा प्रकारचे लेख अमेरिकेच्या तमाम वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेले आहेत, जगभरामध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. The Washington Post, Reuters, the Guardian अशा अनेक वर्तमानपत्रांमध्ये लेख प्रसिद्ध झालेले आहेत आणि या लेखांमध्ये अमेरिकेबाबत चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे. अमेरिकेच्या हवाई दलाचे जनरल केविन श्रायडर जे इंडो पॅसिफिकमध्ये कमांडर आहेत त्यांची टिप्पणी प्रसिद्ध झालेली आहे. ते असं म्हणतात की विक्टरी डे परेडच्या निमित्ताने चीनने जे तंत्रज्ञानाचं आणि सामर्थ्याचं जे प्रदर्शन केलेलं आहे त्याच्यामुळे अमेरिका अजिबात खचलेली नाही आहे, परंतु चीनच्या पुढे एक पाऊल राहण्याचा आम्ही सतत प्रयत्न करू. याचा अर्थ जेव्हा खचलेली नाही, अमेरिका खचलेली नाही अशा प्रकारची प्रतिक्रिया देण्यात येते तेव्हा डोक्यात कुठेतरी भीती असते, चिंता असते, हे लक्षात घ्या. चीनच्या क्षमता अफाट वाढलेल्या आहेत. चीनकडे जमिनीतून क्षेपणास्त्राचा मारा करण्याची क्षमता आहे, समुद्रातून मारा करण्याची क्षमता आहे आणि अवकाशातून सुद्धा मारा करण्याची क्षमता आहे. याच्याशिवाय अमेरिकेचे जे उपग्रह चीनवर नजर ठेवून असतात ते सुद्धा क्षणार्धामध्ये उद्ध्वस्त करण्याची क्षमता असलेली मिसाईल्स, क्षेपणास्त्र चीनने विकसित केलेली आहेत आणि त्यामुळे स्वाभाविकपणे Donald Trump यांना ताप होणार हे उघडच होतं. Donald Trump यांना निश्चितपणे याचा ताप झाला असेल आणि ट्रुथ सोशलवर त्यांची जी पोस्ट आहे त्या पोस्टच्या निमित्ताने सुद्धा ही बाब उघड झालेली आहे. ते जेव्हा म्हणाले की आपण रशिया आणि भारताला गमावलेलं आहे, त्या पोस्टमध्ये निश्चितपणे हताशा आहे, नैराश्य आहे. विक्टरी डे परेडच्या निमित्ताने चीनने जे काही शक्ती प्रदर्शन केलं त्याचा आणखी एक अर्थ जगभरातील विश्लेषकांनी काढलेला आहे आणि तो अर्थ म्हणजे चीन आता तैवानचा घास घ्यायला सज्ज झालेला आहे. चीनने जगाला दाखवून दिलेलं आहे की आम्ही हे दुस्साहस करणार आहोत, आम्ही तैवानचा घास घेणार आहोत आणि जेव्हा आम्ही हे करू, जेव्हा आम्ही तैवानचा घास घेऊ, जेव्हा आम्ही तैवानवर झडप घालू तेव्हा जगातल्या कोणत्याही देशाने मध्ये येण्याचं साहस करू नये. जर तुम्ही साहस केलं तर त्याची किंमत तुम्हाला चुकवावी लागेल. आणि गेल्या काही काळामध्ये Donald Trump जगाला सतत असं भासवण्याचा प्रयत्न करतायत की मीच माईक टायसन आहे, मीच रॅम्बो आहे. परंतु आता परिस्थिती अशी झालेली आहे की चीन एखादा दुस्साहस करेल आणि अमेरिका काहीही करू शकणार नाही आहे, कारण अमेरिकेने जगभरामध्ये आता इतके शत्रू निर्माण करून घेतलेले आहेत की अमेरिका एकाकी पडलेला आहे. अमेरिकेची इतकी वाईट परिस्थिती जगाच्या राजकारणामध्ये कधीही नव्हती आणि ही परिस्थिती ओढवली आहे Donald Trump यांच्यामुळे आणि त्याच्यामुळेच Donald Trump चिंतेत आहेत. त्याच्यामुळे Donald Trump यांचा सूर नरमलेला आहे. प्रेमामध्ये असं म्हणतात की मौनाची एक भाषा असते आणि ही भाषा अनेकदा प्रचंड प्रभावी ठरते, परंतु मौनाची ही भाषा राजकारणात सुद्धा अत्यंत प्रभावीपणे वापरता येते. हे भारताने हा जो संघर्ष सुरू आहे, शाब्दिक संघर्ष, त्या निमित्ताने दाखवून दिलेली आहे. Trump प्रशासनातील अनेक नेते, Trump प्रशासनातील अनेक अधिकारी भारताच्या विरोधात अचकट पिचकट विधानं करत असताना, भारताला सतत लक्ष्य करत असताना भारत शांत राहिला. भारताने कधीही त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही. आता हे जे ताजं विधान आहे Donald Trump यांचं, म्हणजे Donald Trump जेव्हा तीन देशाच्या नेत्यांचा फोटो ट्रूथ सोशलवर अपलोड करून असं म्हणाले की आपण भारत आणि रशियाला गमावलेलं आहे, आणि याच्या संदर्भात जेव्हा पत्रकारांनी आपल्या परराष्ट्र मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांना प्रतिक्रिया विचारली तेव्हा त्याच्यावर भारताने एकच ओळीची प्रतिक्रिया दिली, नो कॉमेंट्स.
जागतिक राजकारणामध्ये भारताची ही जी मौनाची भाषा होती ती अत्यंत प्रभावी ठरली. या भाषेने तर जादूच केली. सगळ्या जगाच्याही लक्षात आलं की अमेरिकेने कितीही दाबण्याचा प्रयत्न केला, चेपण्याचा प्रयत्न केला तरी भारत ना दबत ना झुकत. भारत तेच करतो जे भारताला करायचं आहे. अमेरिकी प्रशासन भारतावर प्रचंड दडपण आणतंय की रशियाकडून तेल विकत घेऊ नका, परंतु भारत आपल्या कृतीवर ठाम आहे. भारताने कोणत्याही प्रकारे उत्तर दिलं नाही, भारताने प्रतिक्रिया दिली नाही, परंतु भारताने जी प्रतिक्रिया दिली ती कृतीतून होती. रशियाकडून भारत जेवढं तेल विकत घेत होता ती तेल खरेदी भारताने वाढवायला सुरुवात केली आणि मोठ्या प्रमाणात वाढवायला सुरुवात केली. त्यामुळे Trump यांच्या लक्षात आलं की आदळआपट करून काही उपयोग नाही आहे आणि त्यातच चीनने हे प्रचंड शक्ती प्रदर्शन केलं आणि त्याच्यामुळे त्यांचे डोळेसुद्धा उघडले. आणि या सगळ्या परिस्थितीनंतर Donald Trump यांचा भारताबाबतचा जो सूर होता तो नरमला. भारताची त्यांना आठवण आली, भारताबरोबरचे संबंध विशेष आहेत हे लक्षात आलं. Narendra Modi यांच्याबरोबरच्या मैत्रीची सुद्धा त्यांना आठवण आली. Donald Trump यांच्या या गोडगोड टिप्पणीला भारताने सुद्धा तशाच प्रकारचं प्रत्युत्तर दिलेलं आहे. म्हणजे Narendra Modi यांनी तसंच सकारात्मक उत्तर दिलेलं आहे आणि या उत्तरातून भारताने स्पष्ट केलेलं आहे, भारताच्या सार्वभौमत्वाला जर तुम्ही टाचणी लावत नसाल, भारताचा जर तुम्ही आदर करत असाल, भारताशी जर तुम्ही बरोबरीच्या नात्याने वागत असाल तर भारत आजही तुमच्याशी तेच संबंध ठेवायला तयार आहेत. परंतु मी आधी म्हटल्याप्रमाणे ते Donald Trump आहेत, त्यांची मती कधी फिरेल हे सांगता येत नाही, परंतु गणपती बाप्पांनी त्यांना सुबुद्धी दिली असावी अशी आपण आशा करू. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.